विद्यार्थी मित्रांनो, पालकांनो आणि शिक्षकांनो, नॅशनल अचिव्हमेंट सर्वे म्हणजेच नॅस टेस्ट राष्ट्रीय संपादणूक चाचणीच्या इयत्ता तिसरीच्या विविध विषयांचे नमुना प्रश्नपत्रिका मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. आज आपण इयत्ता तिसरीच्या एन्व्हायरमेंट सायन्स परिसर अभ्यास या विषयाचे प्रश्न, नमुना प्रश्न अभ्यासणार आहोत. विद्यार्थ्यांनी प्रश्न काळजीपूर्वक वाचा आणि प्रश्नांची उत्तरे ओ एम आर शीटमध्ये नोंदवा. जानेवारी या महिन्यामध्ये किती रविवार आलेले आहेत? उत्तर क पाच. तेरावा प्रश्न, जानेवारी दोन हजार सतरामध्ये शेवटचा शुक्रवार कोणत्या तारखेचा आहे? त्याचं उत्तर आहे ब सत्तावीस, सत्तावीस तारखेस. प्रश्न चौदावा, भोगी कोणत्या दिवशी आहे? उत्तर गुरुवार. प्रश्न पंधरावा, भोगीनंतर लगेचच येणारा रविवार कोणत्या तारखेस येतो? या प्रश्नाचं उत्तर आहे भोगीनंतर लगेचच येणारा रविवार हा पंधरा तारखेस येतो. या ठिकाणी दगड आणि बेडूक दिलेला आहे आणि या त्याचं निरीक्षण करून तुम्हाला निरीक्षण नोंदवायचं आहे. उत्तर दगड निर्जीव आहे आणि बेडूक सजीव आहे. अचूक पर्याय पर्याय ब हा आपल्या ओ एम आर शीटमध्ये उत्तरपत्रिकेमध्ये नोंदवायचा आहे. सतरावा प्रश्न, शाळा सुटल्यावर आपल्या बाटलीत उरलेल्या पाण्याचा सर्वात चांगला उपयोग कोणता असेल? तर पर्याय वाचल्यानंतर आपल्याला योग्य पर्याय तात्काळ लक्षात येतो, तो म्हणजे पर्याय ड, उरलेले पाणी झाडाला पाणी देण्यासाठी त्याचा उपयोग करावा. चित्र पहा, इथे कोणती कृती केली आहे ते सांगा. या ठिकाणी मातीची भांडी बनवणे ही कृती केलेली आहे. अचूक उत्तर पर्याय ब. पुढचा प्रश्न, माझ्या आईने या महिन्यात एका बाळाला जन्म दिला. आता मला एक छोटी बहीण आहे. माझ्या कुटुंबात कसा बदल झाला? तर माझे कुटुंब आता आणखी मोठे झाले आहे. कुटुंबात बाळाचा समावेश झाल्यामुळे हे कुटुंब मोठं झालेलं आहे. आकलनावरून हे उत्तर दिलेलं आहे. प्रश्न बावीस, उकळत्या पाण्याच्या भांड्यावर झाकण्यासाठी एका धातूच्या प्लेटचा उपयोग केला. तुम्हाला प्लेटमध्ये कोणते बदल दिसतील? तर साहजिकच पाणी उकळतं आहे म्हणून प्लेट गरम होईल. पर्याय अ हा अचूक पर्याय आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, तुम्हाला जगात घडणाऱ्या पाच चालू घडामोडी कळण्यासाठी कशाचा उपयोग होईल? तर चालू घडामोडी समजण्यासाठी आपल्याला वर्तमानपत्राचा उपयोग होतो, म्हणून या ठिकाणी अचूक पर्याय हा ड असून उत्तर वर्तमानपत्र. पुढचा प्रश्न, प्राण्यांचा क्रम आकारानुसार लहान ते मोठा असा लावा. सगळ्यात लहान प्राणी खार, सिंह आणि हत्ती. अचूक पर्याय क्रमांक क. प्रश्न पंचवीसमध्ये चित्रात पाहायचं आहे. चित्रामध्ये पेला आणि सपाट भांडे दिलेले आहे. सगळ्यांमध्ये पाणी ओतलेलं आहे आणि काही भांडे उन्हात आणि काही सावलीत ठेवलेले आहे. तर काही दिवसानंतर कोणत्या भांड्यातील पाणी जास्त प्रमाणात गरम होईल? तर उत्तर आहे ब. या ठिकाणी नेमबाजीच्या खेळाडूंचे गुण दिलेले आहेत. चक्राच्या मध्यभागी बैलाचा डोळा असून त्याला भेदले तर पन्नास गुण मिळतात. तर खालीलपैकी कोणत्या जोडीने अचूक डोळा भेदला आहे? यामध्ये रश्मीने शून्य गुण मिळवलेले आहे म्हणून तिने डोळा भेदलेला नाही, म्हणून अचूक पर्याय चार राकेश आणि सोहा ड. सत्तावीसवा प्रश्न, जर तुमच्या वडिलांच्या पैशांचे पाकिट बाजारात चोरीला गेले तर तुम्ही काय तक्रार कुठे नोंदवाल? तर चोरीची तक्रार आपण पोलीस स्टेशनला नोंदवतो, म्हणून पर्याय अ पोलीस स्टेशन, पोलीस ठाणे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, खालीलपैकी कोणत्या गटातील प्राणी उड्या मारत चालतात? ससा आणि कांगारू, पर्याय क्रमांक ड. प्रश्न क्रमांक एकोणतीस, आपण बसने प्रवास करीत आहात आणि अचानक बसचा चालक रहदारीचा लाल दिवा पाहतो, त्याने काय केले पाहिजे? तर याचा अचूक पर्याय आहे बस थांबवली पाहिजे. लाल दिवा म्हणजेच थांबण्याचा इशारा, थांबण्याचा संकेत दिला आहे, म्हणून बस थांबवली पाहिजे. आणि या परिसर अभ्यासातील इयत्ता तिसरीचा शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तीस, कुटुंबात एक महिन्याचे बाळ आहे. बाळाला देण्यात येणाऱ्या अन्नात मुख्य अन्न काय असावे? तर एक महिन्याच्या बाळाला फक्त आईचं दूध देता येतं, म्हणून पर्याय ड. इयत्ता तिसरीच्या भाषा, गणित आणि परिसर अभ्यासाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत. विद्यार्थ्यांनी या सर्व व्हिडिओंचा आस्वाद घ्यावा, मार्गदर्शन घ्यावं. सगळ्यांनी आपले चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. राष्ट्रीय संपादणूक चाचणी नॅश टेस्टसाठी सगळ्यांना शुभेच्छा. धन्यवाद.